हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, हा आपल्या काठपदर साडीचा ब्लाऊज पीस आहे. ह्याचा मी अस्तर असा कटिंग करून घेतलेला आहे. अगदी न्यू ट्रेंडिंग अशी ब्लाऊजची डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. पार्टीवेअर साडी असो किंवा काठपदर, कुठल्याही ब्लाऊजला खूप सुंदर डिझाईन दिसणार आहे. तर चला मापे घेऊ. आपली उंची 14 आहे, छातीची घडी आपली 1.25ची आहे, शोल्डर व मुंडा 5 आहे. बघू शकताय तुम्ही. गळा रुंदी 2.5 घेऊन गळ्याची उंची आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. 10 10.5 घेतली तरीही चालेल. जितके आपले कस्टमरचे आहे तितकी उंची घेऊन असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अगदी सुंदर अशी ब्लाऊजची ट्रेंडिंग आहे. कुठल्याही ब्लाऊजला खूपच सुंदर शोभून अशी दिसणार आहे. अगदीच न्यू ट्रेंडिंग अशी आहे. बघा, असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. बघा, वरच्या साईडला 3 किंवा 3.5 इंच घेऊन परत आणखी एक बॉक्स तयार करून घ्यायचा. बोटनेकमध्ये आपली डिझाईन असणार आहे, बघू शकता. बघा, आता इथे वरच्या साईडला मी थोडासा असा गोल आकार देणार आहे. बघू शकताय तुम्ही, अगदीच गोल आकार असा देणार आहे बोटनेकच्या ब्लाऊजला. बघू शकताय, जरा डीपच दिलेला आहे. बघा, तिथून असं फिरवून घ्यायचं. बघा, असं जरा बाहेरच्या साईडनं वरच्या साईडनं असा आकार देऊन आपल्या गळ्याच्या बाहेर 1 इंच घ्यायचं. परत थोडासा अर्धवर्तुळ आकार, परत थोडासा असं खालच्या साईडला अर्धवर्तुळ आकार घेतलेले. थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकताय, बाहेरून परत आत असा थोडासा उकर, परत एकदम असा आत असा घेतलेला आहे. बघू शकताय, खूपच सुंदर आपला गळा कटिंग केल्यानंतर दिसणार आहे. जसा ड्रॉ केलेला आहे अगदी तसा त्या शेपमध्ये आपल्याला पूर्ण गळा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आता इथून व्यवस्थित असा आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा. मी ओपन करून दाखवते गळा. खूपच आपला सुंदर गळा असा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. पार्टी वेअरला सुद्धा खूप सुंदर या ब्लाऊज आपल्याला लुक येणार आहे. बघा, हे मेन फॅब्रिक आहे, सव्वाचं ठेवायचं, त्याच्यावर अस्तरचा कपडा आपल्याला उलटा ठेवायचा आहे. संपूर्ण गळ्याला अगदी व्यवस्थित अशा सुया लावून घ्यायच्या, जेणेकरून आपलं मेन फॅब्रिक व अस्तर हलणार नाही, अगदी पॅक बसेल. बघा, असे एक एक करून मी संपूर्ण ब्लाऊजला सुया लावून घेतलेल्या आहे. सुया लावून घेतल्यामुळे ब्लाऊज शिवायला खूप सोपं जातं. बघू शकताय तुम्ही.
अशा मी सगळ्या सुया लावून घेतलेल्या आहेत. आता गळा कसा स्टिच करायचा ते तुम्हाला मी दाखवते. बघा, फक्त 1.25 इंचाचं मार्जिन पकडत गळा असा मी फिरून घेतला. आपला कोपरा आला, सुई खाली ठेवली, परत फिरवला. बघा, इथं कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत टीप मारली. कोपरा आला, सुई खाली ठेवली, कपडा फिरवला, परत टीप मारली. असं प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला सेम पोझिशन घेत जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गळा शिवला तर गळा खूप सुंदर आणि एकसारखा येतो. कुठेही मार्जिन कमी जास्त धरायचं नाही, अगदी व्यवस्थित आपलं सेम मार्जिन आपलं आलंच पाहिजे. बघू शकताय तुम्ही, खूपच सुंदर असा आपला गळा तयार होणार आहे. अगदी व्यवस्थित सगळीकडे फक्त 0.25 इंचाचंच मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. बघू शकताय, ज्या सुया लावल्या होत्या त्या सगळ्या सुया मी व्यवस्थित अशा काढून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, बघा जसा गळा आहे तसा अगदी व्यवस्थित सगळा पूर्ण गळा व्यवस्थित असा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जो बोटनेकचा मध्ये शेप आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, जसा आहे अगदी तसा कट करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असं आपल्या गळ्याचं कटिंग झालेलं आहे. संपूर्ण गळ्याला अगदी छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. जिथं कोपरा आहे तिथं कट्स मारायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून आपलं अस्तर अगदी व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड होईल. बघू शकताय तुम्ही, संपूर्ण गळ्याला असे छोटे छोटे सगळे कट्स देऊन घ्यायचे. आता आपल्याला अस्तर आतल्याच बाजूला उलटवून घ्यायचं आहे. बघू शकताय जो कोपरा आहे तो अगदी व्यवस्थित असा उलटवून घ्यायचा आहे. बघा इथे सुई आहे, मेन फॅब्रिकला सुईने हात न लावता फक्त अस्तरलाच आपल्याला सुईने वर काढून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे संपूर्ण अस्तर आपल्याला व्यवस्थित असं आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला दाबटीप मारायला खूप सोपं होईल. बघा पूर्ण अस्तर मी असं व्यवस्थित आतल्या बाजूला फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, सगळीकडे अगदी व्यवस्थित फोल्ड केलेलं आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा कोपरा सुद्धा काढून घेतलेला आहे.
संपूर्ण गळ्यावरती अगदी व्यवस्थित अशी अगदी काठावरून आपल्याला दाबटीप मारायची आहे. दाबटीप मारताना परत तीच पोझिशन आपल्याला सेम प्रकारेच आपल्याला करायचं आहे. बघा, जिथं कोपरा आला तिथं सुई खाली ठेवायची व कपडा फिरवायचा, परत आहे तशी टीप मारायची. प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला सेम पोझिशन करायची, सेम पोझिशन तशीच घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, जिथं आपलं मेन फॅब्रिक आत गेले असं वाटतंय तिथं अंगठ्याने अंगठा घालून आतल्या बाजूने थोडंसं बाहेर ओढून काढायचंय. बघू शकताय मी कसं अंगठा आत घातलेला आहे दाबत, अगदी व्यवस्थित काठावरूनच आपल्याला अगदी व्यवस्थित अशी दाबटीप आली पाहिजे, कारण दाबटीप व्यवस्थित काठावर नेणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजचं खूप सुंदर असं फिनिशिंग येतं. ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसणं खूप इम्पॉर्टंट आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर असं आपलं गळा स्टिच होत आहे. ह्याच पद्धतीने संपूर्ण गळ्याला मी अशाच पद्धतीने दाबटीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, दाबटीप मारल्यामुळे गळ्याला खूप सुंदर असं फिनिशिंग येतं. बघा, प्रत्येक कोपऱ्यात मशीन, प्रत्येक कोपऱ्याच्या ठिकाणी प्रत्येक कोपऱ्याला सुई खाली ठेवायची, मगच कपडा फिरवायचा, तर आपला फिनिशिंग मध्ये कोपरा निघतो, अन्यथा आपला फिनिशिंग मध्ये कोपरा निघत नाही. <coughs> डायरेक्ट तुम्ही सुई खाली न घालता कोपऱ्यात कपडा सुई खाली न ठेवता डायरेक्ट कपडा फिरवला तर आपला कोपरा व्यवस्थित निघणार नाही. ह्यासाठी सुई खाली कपड्यात ठेवूनच आपल्याला कपडा फिरवायचा आहे, मग टीप मारायचा. अशा प्रकारे केला तर कोपरा आपला खूप सुंदर निघतो. बघू शकता किती सुंदर असं ब्लाऊजचे कोपरे आपले सगळे निघालेले आहेत. बघा, अशाच पद्धतीने मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखे व्यवस्थित आपल्याला मोठे 5 नंबरची टीप टाकून जॉईन करून घ्यायचे आहे. अस्तर जॉईन करताना आपला अस्तर एकसारखा अस्तर वरून आपल्याला हात फिरवून घ्यायचा आहे. बघा, जे मेन फॅब्रिक आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
अस्तरच्या लेवलमध्ये व्यवस्थित आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचे आहे. कुठेही आपलं अस्तर कट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता बरोबर गळ्याचा मध्य सेंटर घेऊन 4.5 इंच उंचीची व अर्धा इंच रुंदीची आपल्याला टक्स मारून पाठीतले टक्स मारून घ्यायचे. अशाच प्रकारे दुसरी टक्स सुद्धा मी मारून घेतलेली आहे. कमरपट्टी सुद्धा मी ऑलरेडी तयार करून घेतलेली आहे. अगदी फिनिशिंग मध्ये पूर्ण ब्लाऊज आपला कव्हर झालेला आहे. बघा अशी बारीक लेस घेतलेली आहे व ती लेस मी अशी अटॅच करून घेणार आहे. बघा इथं कोपऱ्याला लेस थोडीशी फोल्ड करायची आहे, जेणेकरून आपल्याला कोपऱ्याचं फिनिशिंग यावं, जसा आहे तसा कोपरा व्यवस्थित दिसावा ह्यासाठी आपल्याला बघा पूर्ण कोपऱ्यात आपल्याला लेस अशी व्यवस्थित फिरवून घ्यायची. बघा इथं परत आपला कोपरा आलेला आहे. मशीनमधून कपडा बाहेर काढायचा, लेस थोडीशी फोल्ड करायची व परत टीप मारायची. असे केल्यानं जसं आपला गळा आपण ड्रॉ केलेला आहे, गळ्यात आपलं फिनिशिंग व्यवस्थित झालेलं आहे, तशाच पद्धतीमध्ये लेस लावल्यामुळे गळ्याचा आकार सेम राहतो. कुठेही गळ्याचा आपला आकार चेंज होत नाही. जर तुम्ही डायरेक्ट लेस लावला तर गळ्याचा आकार हा फक्त गोलमध्येच येणार, कुठेही गळ्याला तुम्हाला कोपरे दिसणार नाही. त्यामुळे जिथं कोपरा आलेला आहे तिथं थोडीशी लेस फोल्ड करूनच आपल्याला टीप मारायची आहे, जेणेकरून आहे तसा आपला गळा सुंदर असा दिसेल. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला गळ्याचा आकार आलेला आहे. कुठेही आपल्याला गळ्याचा आकार लेसमुळे बिघडलेला नाही आहे. बघू शकताय तुम्ही. अशाच पद्धतीने मी संपूर्ण गळा स्टिच करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही. बघा सगळी लेस अशाच प्रकारे मी संपूर्ण ब्लाऊजला लावून घेत आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपला गळा तयार होत आहे. बघा लेस इथं मी ब्लाऊजच्या कलरचीच घेतलेली आहे व त्याच्यात थोडीशी आत गोल्डन कलरची अशी वरच्या साईडला पट्टी आहे. लेस ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता किंवा साडीच्या कलरची लावला तरीही चालेल, पण माझा साडी व ब्लाऊज एकाच कलरचा असल्यामुळे मी लेस अशी वापरत आहे. बघू शकता इथं तुम्ही गोल्डन जरी लावला तरीही चालेल. बघा संपूर्ण अशा प्रकारे ब्लाऊजला मी लेस अटॅच करून घेतलेली आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. बघा अशी मी 4 चौकोन पीस कट करून घेतलेले आहेत. 3 इंच किंवा 4 इंचाचे तुम्ही घेऊ शकता. बघा, असा एक त्रिकोण फोल्ड केला, परत आतल्या साईडला एक, परत आतल्या साईडला एक असा केला. बघू शकताय, हा एक त्रिकोण तयार केला. परत हा आपला आहे, हा एक त्रिकोण तयार करून असा घ्यायचा. बघू शकता, त्रिकोणवर हा आपला तयार केलेला त्रिकोण खालच्या बाजूला ठेवायचा असा आणि त्या दोन्हीच्या बरोबर मध्ये सेंटरला अशी आपल्याला एक नॉट ठेवून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, नॉट इथे मी गोल्डन कलरची वापरलेली आहे. परत दोन्ही त्रिकोण मिळून आपल्याला एकत्र असे फोल्ड करून बरोबर कोपऱ्यात घ्यायचे आहे व अशी आपल्याला एक टीप, तिरकी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता, जो कोना आहे तो थोडासा मी आतल्या साईडला फोल्ड करून घेते, परत टीप मारते. बघू शकता, एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, दोन्ही सुद्धा पॅटर्न मी एक साथ उलट करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, बघा किती सुंदर आपलं लटकन तयार झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं लटकन झालेलं आहे. अशाच प्रकारे मी दुसरं लटकन सुद्धा तयार करून ब्लाऊजला अटॅच करून घेतलेलं आहे. बघा, अगदी कमीत कमी वेळात ब्लाऊजची डिझाईन खूप सुंदर होते. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर अशी आपली डिझाईन झालेली आहे. बघा, ब्लाऊजला व साडीला खूप सुंदर असं आपल्या ह्या डिझाईनमुळे लुक येणार आहे. पार्टीवेअर साडीला सुद्धा खूप सुंदर आपली डिझाईन दिसणार आहे. तर चला, अशाच नवनवीन ब्लाऊजचे डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटूया अशा नेक्स्टच्या छान.